दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 28 September 2025 सायंकाळची स्थिती. उजनी धरण आता 100% अशा स्थितीमध्ये आहे. या धरणातलं जवळपास 8 ते 8.5% पाणी हे कमी करण्यात आलेलं आहे. मात्र उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढू लागलेली आहे. आज घाटमाथा, भीमा खोऱ्यातील धरणं आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात सगळीकडेच पाऊस आहे. त्यामुळं दौंडची जी आवक आहे ती वाढून आता 31,899 क्युसेक इतकी झालेली आहे. आज घाटमाथ्यावर भीमाशंकर या ठिकाणी 154 मिलीमीटर पाऊस सायंकाळी 6 वाजेपर्यंतच नोंदला गेलेला आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर, चासकमानसह सर्व अनेक धरणांवर चांगल्या पावसाची आज नोंद आहे. त्यामुळं दौंडची आवक ही आणखीन वाढणार आहे. हे पाहता उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग आता 50,000 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. हा विसर्ग 40,000 क्युसेक सकाळी करण्यात आला होता. मात्र दौंडची वाढलेली आवक आणि पावसाचं प्रमाण पाहता आणि हवामान खात्यानं पुढील 2 दिवस चांगला पाऊस घाटमाथा आणि भीमा खोऱ्यात पडेल असा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळं उजनीतून आता 50,000 क्युसेकनं पाणी हे पूर नियंत्रणाकरता सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. वीज निर्मितीसह 51,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणातला एकूण पाणी साठा हा 117.23 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 53.57 TMC इतकं आहे. धरणातून फक्त सीना माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान सीना नदी ही पुन्हा पूरस्थितीमध्येच दिसती आहे. आज दुपारी 4 वाजता चांदणी प्रकल्पातून 17,311, खासापुरी प्रकल्पातून 15,787, सीना कोळेगाव प्रकल्पातून 85,800 आणि भोगावतीमधून 32,200 क्युसेकनं पाणी येत होतं. त्यामुळे एकूण पाण्याचा जो विसर्ग पाहिला तर 1,51,098 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग होता. मागं करमाळा आणि माढा या दोनही तालुक्यामध्ये सीना नदीला पूरस्थिती आहे. संगोबा जो करमाळ्यातला भाग आहे, मोठा बंधारा आहे, तोही पाण्याखाली गेलेला आहे. याचबरोबर माढा तालुक्यामध्ये उंदरगाव या ठिकाणी सुद्धा सीना नदीकाठी अद्यापही शेतांमध्ये नदीकाठी मोठ्या प्रमाणात पाणी आहे तसंच आहे.